ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जयविजय विद्यामंदिर जयसिंगपूरमध्ये रंगला होम मिनिस्टर कार्यक्रम, महिला पालक व परिसरातील महिलांचा मोठा प्रतिसाद. जागतिक महिला दिनानिमित्त जयविजय विद्यामंदिर जयसिंगपूरमध्ये बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी भव्य आणि दिव्य होम मिनिस्टर कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाचं उद्घाटन जयप्रभा ज्युनियर कॉलेजच्या प्राचार्या सौ स्मिता पाटील यांनी केलं. या कार्यक्रमासाठी संस्था प्रशासक संदीप रायन्नावर, मुख्याध्यापक विजयकुमार माने, सेवानिवृत्त मुख्याध्यापक बाळकृष्ण पवार तसेच होम मिनिस्टरचे निवेदिका स्वाती आंबाडे या उपस्थित होत्या.
या कार्यक्रमात महिलांनी विविध खेळांमध्ये सहभाग घेऊन आनंद घेतला. शाळेमध्ये रोजच्यापेक्षा नवीन उत्साह दिसून आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शारदा चोपडे यांनी केलं. कार्यक्रम पार पाडण्यासाठी सर्व शिक्षकांचे अनमोल सहकार्य लाभले. यावेळी मोठ्या प्रमाणात विद्यार्थी व महिला पालक उपस्थित होते. यावेळी पैठणीच्या मानकरी अश्विनी कुराडे या ठरल्या. सोन्याची नथ उषा कोळी तर फॅन्सी साडीच्या मानकरी ठरल्या अनिता कोरे. इतर चौदा सहभागी महिला पालकांनी आकर्षक बक्षिसे मिळवली. या कार्यक्रमासाठी संस्थेचे चेअरमन डॉक्टर विजय मगदुम, डॉक्टर सौ सोनाली मगदुम यांनी शुभेच्छा दिल्या. अनेक पालकांनी शाळेच्या या उपक्रमाचं कौतुक केलं. महानकार्य न्यूजसाठी सुभाष इंगळे, जयसिंगपूर.